लाईव्हस व तळेकर डेंटल क्लिनिकच्या सहयोगाने रांजणगाव येथे मोफत दंतरोग तपासणी शिबिर संपन्न. लाईव्हस संस्थेच्या संस्थापक जानी विश्वनाथन यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या हेलिंग लाईव्हस व तळेकर डेंटल क्लिनिक या नावाजलेल्या सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून संकष्टी चतुर्थीचे औचित्य साधून रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मोफत दंतरोग व मुखरोग तपासणी शिबिर शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती येथील महागणपती मंदिर दिवाणखाना हॉलमध्ये पार पडले. या शिबिरात डॉक्टर निकिता तळेकर व तळेकर डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून 300 रुग्णांची तपासणी करण्यात आली. सदर शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी API Satish Pawar, PSI Savita Kade, Healing Live Maharashtra head Santosh Sambare, Mahaganpati देवस्थान ट्रस्टचे सचिव तुषार पाचुंदकर, उपाध्यक्ष संदीप दौंडकर, सामाजिक कार्यकर्ते विवेकानंद फंड कोरेगावचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शहाजी तळेकर, सामाजिक कार्यकर्ते सुनील शेठ पवार, निमगाव भोगीचे माजी उपसरपंच लक्ष्मण सांबारे, उद्योजक प्रशांत दौंडकर, उज्ज्वलाताई इचके आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात उपस्थितांना दाताचे दुखणे, दाताचे आरोग्य, दातांचे विविध उपचार, तोंडांची दुर्गंधी, हिरड्यातून रक्त येणे या सर्व आजारांची तपासणी करून तज्ज्ञांच्या मार्फत मोफत मार्गदर्शन करण्यात आले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी सुनील पडवळ, विजय पाचंगे, स्वप्नील फलके, संदीप सांबरे, संतोष वाळके व बाबासाहेब झावरे यांनी विशेष परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर प्रतिनिधी शकील मनियार.
नमस्कार. आज 26 मे 2024, रविवार, संकष्टीच्या दिवशी हिलिंग लाईफ आणि तळेकर दादांचा दवाखाना यामार्फत मोफत दंतरोग आणि तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. आज आम्हाला रांजणगाव गणपती मंदिरामध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये उत्साह आणि प्रतिसाद मिळालेला आहे. पहिल्या 3 तासातच आम्हाला जवळपास 200हून अधिक पेशंट्सना त्यांच्या प्रश्नांचे निवारण करण्यासाठी संधी मिळाली. बरेचसे असे पेशंट्स आहेत की ज्यांना दातांच्या समस्या आहेत, परंतु दातांचे डॉक्टर किंवा दातांचा दवाखाना हा जवळपास अवेलेबल नसल्याने आणि दुसरी गोष्ट त्या आजारांबद्दल आणि उपचारांबद्दल जास्त माहिती नसल्याने बरेचसे आजार हे गंभीर होईपर्यंत बघितले जातात. परत जर समजा कोणत्या दातांच्या उपचारांबद्दलच्या अंधश्रद्धा असतील, काही त्यांचे प्रश्न असतील, तर त्या सगळ्यांवरती आपण आज माझी जवळपास 8 डॉक्टर्सची टीम, 3 असिस्टंट, सगळेजण अविरत कार्य करत आहोत आणि आज आम्हाला भरपूर सारा चांगला प्रतिसाद मिळत आहे. यासाठी हिलिंग लाईफ टीम आणि तळेकर दातांचा दवाखाना यांनी सकाळी 9 वाजल्यापासून दातांच्या दवाखान्या दातांच्या पेशंट्सची तपासणी करण्याचं कार्य सुरू केलेलं आहे. त्यामध्ये खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि दातांच्या बद्दलच्या कोणत्याही समस्या असल्यास तळेकर दातांचा दवाखाना कारेगाव हे आपल्यासाठी नेहमी उपलब्ध असणार आहे. तसेच समाजातील अनेक घटकांसाठी अविरत काम करणारे हिलिंग लाईव्सच्या फाउंडर डॉक्टर जानी दिदी आणि संतोष सर असतील, पडवळ सर असतील, हे सर्वजण या समाजातील कार्यासाठी नेहमी तत्पर असतात. त्यामुळे त्या सगळ्यांचे खूप सारे आभार.
नमस्कार, मी संतोष सांबारे, सदस्य, healing life team Maharashtra. Healing life team ही एक इंटरनॅशनल टीम आहे, इंटरनॅशनल संस्था आहे. ही गेल्या काही वर्षापासून 2009पासून जगातील 4 देशामध्ये आणि भारतामध्ये 7 राज्यात काम करत असते. आणि भारतामध्ये महाराष्ट्र राज्याचे आम्ही मी आणि माझी टीम स्वप्रमाणे स्वयंसेवक म्हणून काम पाहत असतो. आणि प्रामुख्याने आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये, पर्यावरणामध्ये आणि मेडिकल क्षेत्रामध्ये काम करत असतो. आम्ही या अगोदर अनेकच मेडिकल कॅम्प घेतले होते. ब्लड डोनेट असो, आरोग्य तपासणी असो, बेसिक आरोग्य तपासणी असो, पर्यावरणासाठी आम्ही अनेक ठिकाणी झाडं लावली होती. आणि दरवर्षी आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम करत असतो. आणि आमच्या इथे काम करताना आम्हाला असं लक्षात आले की आत्तापर्यंत डेंटल कॅम्प कोणी घेतला नव्हता किंवा डेंटलविषयी आपल्याला जास्त अवेअरनेस नव्हती, म्हणून ही गोष्ट लक्षात आली आणि आम्हाला डॉक्टर निकिता तलेकर ह्या भेटल्या. त्यांच्या सहयोगाने आम्ही इथं आज रांजणगावमध्ये संकष्टीच्या निमित्ताने हा पहिला प्रयत्न केला होता आणि याला आम्हाला रांजणगाव आणि आसपासच्या परिसरातला उत्तुंग प्रतिसाद भेटला होता. आणि येथील आज खूप लोकांमध्ये दातांविषयी कशी काळजी घ्यायची याची खूप मोठी जागृती निर्माण झाली होती. आणि ही आमची सुरुवात आहे. भविष्यात पण आम्ही इथून पुढं प्रत्येक गावात जाऊन याची अवेअरनेस जागृती निर्माण करू हा आम्ही ध्यास घेतला आहे. यासाठी माझ्या टीमचे प्रमुख सदस्य यांची खूप मोलाचा साथ होती. प्रामुख्याने विजय शेठ पाचंगे असो, संतोष वारगे असो, संदीप सांबारे, पडोळ साहेब, स्वप्नील फलके आणि विवेकानंद फंड यांची आमच्यासाठी नेहमीच आम्हाला खूप मोठी साथ भेटते. आणि ह्या देवस्थानचे सचिव ट्रस्टी डॉक्टर तुषार पासुरकर यांची आम्हाला खूप मोठी साथ असते. त्यामुळेच आम्ही इथं आज हा कार्यक्रम संपन्न करू शकतो. धन्यवाद.
च्या वतीने श्री क्षेत्र रांजणगाव महागणपती येथे संकष्टी चतुर्थी निमित्त हिलिंग लाईफ व तळेकर डेंटल क्लिनिक यांच्या वतीने जे मोफत शिबिर लोकांसाठी आयोजित केलं होतं, त्यामध्ये दातांच्या बद्दल काही समस्या असतील त्याच्यासाठी आपण जवळपास 300पेक्षा जास्त लोकांना आज ही मोफत सेवा उपलब्ध केलेली आहे. हिलिंग लाईफ ही संस्था भरपूर वेगवेगळ्या उपक्रम करत असते आणि आतापर्यंत आपण शैक्षणिक क्षेत्रात, शेती क्षेत्र आणि मेडिकल क्षेत्र या तिन्ही क्षेत्रात काम करत असताना यापूर्वी आपण शिरूर तालुक्यात एक मोठी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती.
त्याबरोबरच आपण दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करत असतो आणि अजूनही आपण यापुढेही असेच शिबिर आयोजित करत राहू. त्याबरोबरच आज जशी आपण रांजणगावमध्ये सुरुवात केलेली आहे, असेच यापुढचे शिबिर आपण शिरूर तालुक्यातील मोठी जे शहरे, शिरूर शहर असेल, नंतर न्हावरा, रांजणगाव, नंतर इनामगाव, मलठण, अण्णापूर अशा वेगवेगळ्या गावांमध्ये यापुढे अशी शिबिर होतील. याबरोबरच आपण ज्या ज्या शैक्षणिक संस्था या शिरूर तालुक्यात आहेत त्यामध्येही मुलांना दाताच्या समस्यांबद्दल आणि त्यांच्या इतर असणाऱ्या शंकांबद्दल जे जे शंका निरसन करतील, तर अशी शिबिरे आयोजित करून आपण हा उपक्रम इथून पुढे कायम ठेवणार आहोत. हिलिंग लाईव्ह पर्यावरणासाठी सुद्धा दरवर्षी काम करत असताना आपण दरवर्षी ग्रीन एन्व्हायरमेंट आणि ऑक्सिजन ड्राईव्ह या माध्यमातून दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करत असते. यावर्षी आपण पावसाळ्यानंतर हा कार्यक्रम राबवणार आहोत. शेती संदर्भात हिलिंग लाईव्हने आतापर्यंत राहीबाई पोपटे यांच्या माध्यमातून जे काही ऑर्गॅनिक शेतीसाठी मदत लागेल त्या प्रमाणात आपण मदत करतो आणि ती सेंद्रिय शेतीसाठी मधून जे बीज बियाणे तयार होते तर ते आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा यापुढे हिलिंग लाईव्ह हे काम करेल. याबरोबरच आपण जे ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत ज्या अपंग अंध मुलांसाठी काम करतात, तर यांनाही वेगवेगळे वस्तू देत असताना जसे व्हीलचेअर असेल किंवा त्यांना शाळा बांधणीसाठी जी काही मदत असेल तर ती आपण हिलिंग लाईफचे जे वेगवेगळे सभासद आहेत ज्यांच्याबरोबर आम्ही काम करतो, तर त्याही सेवा इथून पुढे उपलब्ध केल्या जातील. धन्यवाद.